नमस्कार, मी Kumud Kadam. माझ्या साहित्यकार आणि कविता या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज ऐकूया नवीन कविता. कवितेचं नाव आहे युवाकृती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजची कविता. युवाकृती युवा असावी, युवाकृती युवा असावी, जागरूक नेहमी स्मृती असावी, अज्ञानाची बळी नसावी, युवाकृती दमदार असावी, युवाकृती तडफदार असावी. युवकांनी ठेवावा राष्ट्राभिमान, गहाण नसावा स्वाभिमान. युवकांनी ठेवावा राष्ट्राभिमान, गहाण नसावा स्वाभिमान, बाळगावा नित्य अभिमान. युवा पिढी युवा असावी, युवा पिढी असावी कर्तृत्ववान, युवाकृती असावी बलवान. युवाकृती ठरावी युवा शक्ती, युवाकृती ठरावी युवा शक्ती, युवकांनी ठेवावी दूर आसक्ती, युवकांनी करावी राष्ट्रभक्ती, युवकांनी करावी राष्ट्रभक्ती. युवा मनात असावी राष्ट्रनिर्मिती, युवाकृतीच असते राष्ट्रशक्ती, युवाकृतीच असते राष्ट्रशक्ती. कविता आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या सर्व मित्रांशी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.